स्टार प्रवाहवरील अबोली मालिकेत अलीकडेच जान्हवी किल्लेकर आणि मयुरी वाघ यांची एंट्री झाली होती. या दोन्ही अभिनेत्रींचा ट्रॅकही मालिका रंजक वळणावर नेणारा होता. गौरी कुलकर्णी आणि सचित पाटील यांच्या या मालिकेत आता आणखी एक लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. रंजक बाब म्हणजे अलीकडेच या अभिनेत्रीने झी मराठीच्या एका मालिकेत मुख्य नायिका साकारली होती. आता ती स्टार प्रवाहच्या मालिकेत खलनायिका साकारणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री अक्षया हिंदळकर लवकरच अबोली मालिकेत एंट्री करणार आहे. तिचा पुन्हा कर्तव्य आहे मालिकेने 15 मार्च 2025 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. अक्षयासह अक्षय म्हात्रे यामध्ये मुख्य भूमिकेत होता. ही मालिका संपल्यानंतर अक्षया आता ती खलनायिका होण्यासाठी सज्ज झाली आहे. याआधी अक्षयाने स्टार प्रवाहाच्या साता जन्माच्या गाठी आणि तुझ्या इश्काचा नादखुळा या मालिकेमध्ये मुख्य नायिकेची भूमिका साकारली होती. जवळपास 4 वर्षांनंतर अबोली मालिकेतून ती स्टार प्रवाहाच्या मालिकेत झळकणार आहे. सुप्रिया नागरगोजे असं तिचं व्यक्तिरेखेचं नाव आहे. सुप्रिया नागरगोजे ही आपल्या जुळ्या बहिणीच्या म्हणजेच पौर्णिमेच्या खुनाचा प्रतिशोध घेण्यासाठी प्रयत्न करते. तिला पूर्ण खात्री आहे की पौर्णिमेचा घरगुती गॅस सिलेंडर स्फोटात झालेला मृत्यू हा अपघात नव्हे तर घातपात होता. आणि हा सुनियोजित खून पौर्णिमेच्या सासूसासऱ्यांनी केला आहे. परंतु हे सिद्ध करण्यासाठी तिच्याकडे कोणताही पुरावा नाही. अशावेळी अबोली आपल्याला आणि आपल्या बहिणीला न्याय मिळवून देईल या अपेक्षेने सुप्रिया अबोलीकडे येते. परंतु फटकळ आणि वाचाळ स्वभाव असलेल्या सुप्रियाच्या बोलण्यावर अबोलीचा विश्वासच बसत नाही. अलीकडच्या काळात स्टार प्रवाहावर नवीन सदस्यांची एंट्री झाल्याचे पाहायला मिळाले. ठरलं तर मगमध्ये अभिनेत्री क्षिती जोगची एंट्री झाली असून ती अर्जुनच्या विरोधात जाणारी वकील दामिनी देशमुखची भूमिका साकारते आहे. याशिवाय येड लागलं प्रेमाचंमध्ये अभिनेत्री माधुरी पवारची एंट्री झाली असून तिनेही मंजिरी रायाशी पंगा घेतला आहे. आता अक्षया देखील या परिवारात पुन्हा एकदा सामील झाली आहे. तुम्हाला अक्षयाला खलनायिका म्हणून बघायला आवडेल का? इतके वर्ष तुम्ही तिला नायिका म्हणून बघत आला आहात. कमेंट करून नक्की सांगा.